नमस्कार. आज आपण एका अशा कथेबद्दल बोलणार आहोत जी ऐकल्यावर थोडं मनात कालवा कालव होते.
हो, खरंय. रक्ताची नाती आणि पैसा यांच्यातला हा संघर्ष खूप टोकाचा दाखवला इथे.
आपण यूट्यूबवरची कथा बहीण भावाची ही जी क्लिप आहे त्याबद्दल आज जरा सविस्तर बोलूया. एक सैनिक आहे सर्जा. 10 वर्षांनी घरी परत येतोय. आई बहिणीची ओढ आहे, पण सोबत आणलेली संपत्ती एका भयंकर शोकांतिकेला कारणीभूत ठरते.
अगदी. हा बहुतेक कुठल्या तरी जुन्या मराठी सिनेमातला किंवा नाटकातला प्रसंग वाटतोय. खूप नाट्यमय आहे.
हो, तर आज आपण याच कथेमधले नातेसंबंध, गरिबी, लोभ आणि त्याचे काय भयानक परिणाम होऊ शकतात यावर बोलूया.
बरोबर, म्हणजे यातून काय भावनिक आणि नैतिक मुद्दे समोर येतात ते समजून घेऊया.
तर सुरुवात होते सर्जापासून. 10 वर्ष घरापासून दूर, राजाच्या पदरी सरदारकी करतोय आणि इकडे त्याची म्हातारी आई वाट पाहून व्याकुळ झालीय.
इतकी की तिने निरोप पाठवलाय की सर्जा घरी येईपर्यंत ती अन्न त्याग करणार आहे.
बापरे, म्हणजे किती ओढ लागली असेल तिला. हो ना. सर्जा लगेच नाही येऊ शकत, पण तो कळवतो की लवकरच येईन, मग गावात जमीन घेईन, घर बांधीन, लग्न करेन, म्हणजे त्याला स्थायिक व्हायचंय.
हां, भविष्याची स्वप्न आहेत त्याच्या मनात. पण आईच्या हट्टापुढे किंवा तिच्या काळजीपोटी म्हणा, तो आधी बहिणीला भेटायला निघतो.
हो, आणि इथे आईचा खास आग्रह असतो की बहिणीला, शांताला भेटायला जाताना रिकाम्या हातानं जाऊ नकोस.
बरोबर, तिच्यासाठी भरभरून माहेरपण घेऊन जा.
साडीचोळी, दागिने आणि महत्वाचं म्हणजे मोहरा, सोन्याच्या मोहरा.
हो, इथे मोहरा फक्त भेटवस्तू नाहीत, ते एका भावाचं प्रेम, माहेरचा आधार याचं प्रतीक आहे.
आणि याच प्रतीकाचा पुढे जाऊन विश्वासघात होतो.
सर्जा बहिणीच्या घरी पोहोचतो आणि तिथली परिस्थिती बघून त्याला धक्काच बसतो.
काय अवस्था असते तिथे?
प्रचंड गरिबी. शांता आणि तिचा नवरा अगदी हालाखीत दिवस काढतायत. घर पण एकदम मोडकळीला आलेलं.
बापरे.
सुरुवातीला भावाला बघून, त्याने आणलेल्या वस्तू बघून तिला आनंद होतो, क्षणभर का होईना.
विशेषतः त्या मोहऱ्यांच्या थैल्या पाहून.
अगदी. पण तो आनंद तो फार काळ टिकत नाही.
म्हणजे?
त्या मोहऱ्यांची किंमत एका मोहरेला 2000 रुपये म्हणे. आणि अशा 4 थैल्या, ही कल्पनाच तिच्या डोक्यात फिरते.
आणि मग लोभ जागा होतो.
इथे प्रश्न पडतो की हा फक्त लोभ आहे की इतक्या वर्षांच्या गरिबीतून आलेली ती एक प्रकारची हतबलता आहे जी तिला त्या विचाराकडे नेतेय.
खरंय, विचार करायला लावणारा मुद्दा आहे हा. म्हणजे टोकाची गरिबी माणसाला नैतिकतेच्या कोणत्या पातळीवर नेऊ शकते.
त्या मोहरा खरं तर सर्जाने तात्पुरत्या ठेवण्यासाठी दिलेल्या असतात. पण आता शांता त्या हडप करायचा विचार पक्का करते.
तिचा नवरा, त्याला काय वाटतं?
तो सुरुवातीला विरोध करतो, म्हणतो की हे दुसऱ्याचं धन आहे. पण शांता त्याला गप्प करते.
हो.
पैशाचा मोह इतका जबरदस्त असतो की ती भावाचं नातं, प्रेम सगळं विसरते.
तिच्या नवऱ्याची ती हतबलता म्हणावी की परिस्थितीचा दबाव, कोण जाणे.
आणि मग ती पूर्णपणे बदलते, म्हणजे तिचं वागणं एकदम बदलून जातं.
अगदी. बाजारात जाते, मोठ्या दिमाखात किराणा भरते, दुकानदाराला ती मोहर दाखवून एक प्रकारचा रुबाब करते.
आणि
आणि मग ते विषारी औषध घेते, झालिमिक नावाचं.
हो, म्हणजे तिच्या डोक्यात आता पूर्णपणे कट शिजलेला आहे. भावासाठी वरवर प्रेमाचा देखावा करते, जेवण बनवते आणि
आणि त्यात विष कालवते.
किती थंड डोक्याने केलेला विश्वासघात आहे हा.
पुढे काय होतं? जेवताना सर्जाला जाणवतं का काही?
हो, त्याला काहीतरी वेगळं लागतं जेवणात. बहिणीचं ते बदललेलं वागणं, तिच्या चेहऱ्यावरचे भाव, त्याला संशय येतो.
तो विचारतो तिला.
हो, तो विचारतो, अक्की काय घातलेस तू याच्यात?
अरे देवा, काय क्षण असेल तो, ज्या बहिणीवर एवढं प्रेम केलं तिच्याच तोंडून उत्तर ऐकणं.
आणि
ती कबूल करते. ती म्हणते, झालिमिक घातलं मी.
काय? सरळ कबूल करते?
हो, आणि त्यानंतर एक दृश्य आहे जिथे ती त्याच्या डोक्यात पाट्याने वार करते. आता हे खरं घडतं की तो मरतानाचा भास आहे, हे जरा अस्पष्ट आहे त्या क्लिपमध्ये, पण परिणाम एकच होतो.
त्याचा मृत्यू.
हो. मरण्यापूर्वी तो कसा तरी आईपर्यंत पोचल्यासारखं किंवा निदान तिला आठवल्यासारखं दाखवतात. माझ्या अन्नात विष घातलं तिने, असं तो सांगतो.
आणि मग शांताचं काय होतं?
ती त्या मोहऱ्या घेऊन पळून जायचा प्रयत्न करते, पण गावकरी आणि पाटील तिला पकडतात.
ती गुन्हा कबूल करते का?
हो, ती सगळं सांगते. गावकरी अर्थातच खूप संतापतात.
पुढे काय होतं कथेच्या शेवटी?
शेवट खूप दुःखद आहे. आई आणि सर्जा मायलेकराची चिता एकत्र रचली जाते. आई बहुतेक मुलाच्या मृत्यूच्या धक्क्यानेच प्राण सोडते किंवा तिने जी शपथ घेतलेली असते अन्नत्यागाची, त्यामुळे.
आणि शांता?
शांताला तिच्या कर्माचं फळ मिळतं. कथा संपताना एक संदेश दिला जातो, देवानं जे आपल्या नशिबात दिलंय त्यात माणसानं सुखी राहावं.
पण हे म्हणायला सोपं आहे, प्रत्यक्षात ही कथा मनाला इतकी अस्वस्थ करते. एका बाजूला ते भावा बहिणीचं प्रेम, माहेरपणाची कल्पना आणि दुसऱ्या बाजूला इतका टोकाचा लोभ आणि क्रूरता.
खरंच, नाती पैशांपुढे इतकी तकलादू ठरू शकतात का, हा प्रश्न पडतो.
ही कथा ऐकल्यावर एक विचार मनात राहतोच. माणसाला नैतिकेच्या अशा टोकावर नेणारी खरी गोष्ट कोणती असते? ती टोकाची गरिबी आणि त्यातून आलेली हतबलता.
की अचानक समोर आलेली ती प्रचंड संपत्ती, जी माणसाच्या आत दडलेला लोभ जागा करते आणि मग ती विनाशकारी ठरते. यावर खरंच विचार करायला हवा.